हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना परिपूर्ण जेवणतर्फे शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण सध्या नवरात्र स्पेशल उपवास रेसिपीज पाहत आहोत आणि आजची आपली जी रेसिपी आहे ती एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी भगरीची पुरी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. ही जी भगरीची पुरी आहे ती खायला देखील खूप टेस्टी लागते, त्याचबरोबर ती बनवायलाही अगदी सोपी आहे. चला तर मग आता आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करायला विसरू नका. तर पुरीचे पीठ बनवण्यासाठी इथे मी सर्वात आधी दोन मोठे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे जे बटाटे आहेत ते वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम आहेत आणि जेवढे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत त्याच प्रमाणामध्ये आपल्याला भगरचं पीठ देखील घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला सम प्रमाणामध्ये वापरायचं आहे. तर आता इथे दोन्ही उकडलेले बटाटे मी खिसणीने किसून घेतलेले आहेत. तर इथे त्यामध्ये मी आता 200 ग्राम भगरीचं पीठ घातलेलं आहे. आपण इथे नवरात्रीमध्ये जे भाकरी बनवण्यासाठी पीठ वापरतो ते पीठ आहे. यामधील थोडंसं पीठ तुम्ही पुरी लाटताना लावायला देखील काढून ठेवू शकता. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, चवीपुरते मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरची देखील वापरू शकता, परंतु लाल तिखटामुळे पुरीला छान कलर येतो. या पिठाला आपल्याला बटाट्यामध्ये छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला लगेच इथे पाणी वापरायचं नाही, त्यानंतर आपण लागेल तसं पाणी वापरणार आहोत. तर इथे थंड पाण्याचा वापर न करता इथे थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. मी इथे थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे. एकदम गरम पण न करता आपल्याला हाताला जितपत सहन होईल तेवढंच गरम करायचं आहे. तर आता इथे गरम पाणी घालून मी पीठ छान मळून घेणार आहे. भगरचे जे पीठ असते त्याला थोडाही चिकटपणा नसतो, त्यासाठी आपल्याला इथे गरम पाणी वापरूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला खूप पातळ न मळता थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. तर इथे आता मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे त्याला आपल्याला पुरी बनवण्यापूर्वी भिजत ठेवण्याची गरज नाही, कारण हे जर पीठ आपण भिजत ठेवले तर ते आणखीन पातळ होणार आहे. तर त्यासाठी आपण लगेच पुऱ्या बनवण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी पोळपाटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरले तरीही चालेल. आणि तुपामध्ये इथं आपल्याला आणखीन एकदा पिठाला थोडंसं मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थितपणे मऊ झाल्यानंतर याचे आता गोळे बनवायचे आहेत. गोळे बनवत असताना आपल्याला थोडेसे मोठ्या आकाराचेच बनवायचे आहेत. तर इथे अशा प्रकारे मी मोठ्या आकारामध्ये गोळे बनवून घेतलेले आहेत. पिठाचे गोळे हे मोठ्या आकारात का बनवायचे त्याचं रिझन मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सर्व गोळे बनवून रेडी झाल्यानंतर इथे एका गोळ्याला मी थोडंसं भगरीचं कोरडं पीठ लावून लाटून घेते आहे. ही जी पुरी आहे ती लाटत असताना आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, कारण की भगरचं जे पीठ असते ते खूप नाजूक असतं. पुरी लाटून झाल्यानंतर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासने अशा प्रकारे यावरती प्रेस केलेला आहे आणि जे साईडचे पीठ राहिलेले आहे ते काढून आपल्याला दुसऱ्या पुरीसाठी वापरायचं आहे. तर इथे आता तुम्ही पाहू शकता की एकदम गोलाकार आकारामध्ये आपली पुरी रेडी झालेली आहे. पुरी लाटत असताना आपल्याला ती जास्त जाड आणि जास्त पातळ देखील लाटायची नाही, तर मध्यम आकारामध्ये आणि मध्यम जाडीमध्ये लाटून घ्यायची आहे. तर इथे आता आपण राहिलेल्या सर्व पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण मोठा गोळा यासाठी घेतला होता की आपण पुरीला प्रेस केल्यानंतर राहिलेलं जे पीठ आहे ते आपण दुसऱ्या पुरीसाठी वापरणार आहोत. तर आता इथे सर्व पुऱ्या लाटून रेडी झालेल्या आहेत. याला आता आपण तळून घ्यायचं आहे. तर इथे तेल एकदा गरम करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच पुरीला तळायचं आहे. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर झारीने अशा प्रकारे आपल्याला त्यावरती तेल घालायचं आहे, म्हणजे पुरी आपली छान टम्म फुगणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपली पुरी ही अगदी छान अशी टम्म फुगलेली आहे.
तर इथे अशा प्रकारे आपली पुरी दोन्ही साईडने तळून छान तयार झालेली आहे. त्याला खूप छान रंग देखील आलेला आहे. सेम अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या देखील तळून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, ही जी पुरी आहे ती बनवायला तर सोपी आहेच, त्याशिवाय ती खायला देखील अतिशय टेस्टी लागते. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही देखील अशा प्रकारच्या उपवासाच्या पुऱ्या एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी खूप सारे उपवास स्पेशल रेसिपीज अपलोड केलेले आहेत, त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या तळून रेडी झालेल्या आहेत. या ज्या पुऱ्या आहेत त्या तुम्ही उपवासाच्या बटाटा भाजीसोबत किंवा उपवासाची जी भोपळ्याची भाजी असते त्यासोबत देखील खाऊ शकतात. या पुऱ्यांना पाहून कोणी म्हणणार देखील नाही की या उपवासाच्या पुऱ्या आहेत. या ज्या पुऱ्या आहेत त्या थोड्याशा कुरकुरीत देखील होतात. तर इथे आवाजावरून तुम्ही गेस करू शकता की पुरी किती छान कुरकुरीत झालेली आहे ते. ही पुरी कुरकुरीत तर आहेच, त्याशिवाय ही सॉफ्ट देखील आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, या नवरात्रीमध्ये तुम्ही ही अशा प्रकारची एकदम छान अशी टेस्टी उपवासाची पुरी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर इथे मी जी भाजी सर्व केलेली आहे त्याची देखील रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही कशाची भाजी आहे ते तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे आणि आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.